नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हम भारत पे उठने वाले सारे शीश उतारेंगे, घर में घुसकर मारेंगे. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला संपवण्यासाठी भारताकडून पाकिस्तानाला जोरदार प्रत्युत्तर.
हमने हमेशा ही एक रिस्पॉन्सिबल नेशन होने का रोल बड़े संयम से निभाया है, सदैव निभाया है। परंतु इसका अर्थ यह नहीं है कि हमारी सहनशीलता का कोई नाजायज फायदा उठाए। यदि कहीं कोई हमारे इस संयम का फायदा उठाने की कोशिश करता है,
ये हमारा सिद्धांत है, हम घर में घुस के मार।
हमारे प्रधानमंत्री जी के मार्गदर्शन में हमारे भारत की सेना ने हम सभी भारतवासियों का मस्तक ऊंचा किया।
राज्याच्या किनारपट्टीवर बारकाईने नजर ठेवली जात असून सैन्य सज्ज आणि सतर्क आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांना सांगितले.
देखिए, अभी चाहे वो पुलिस हो, चाहे कोस्ट गार्ड हो, चाहे नेवी हो, सारे लोग अलर्ट मोड पर है. रेगुलर एक्सरसाइजेस चलती है, उसके SOPs तय है, उसके अनुसार जो आपके वॉर बुक होते हैं उसके अनुसार जो जो भी चीज़ें करनी ज़रूरी है वो सारी चीज़ें हमने की है. अभी इसके बाद एक हमारे इंटरनल सिक्योरिटी के दृष्टि से भी हम लोग एक जायज़ा लेने वाले हैं, एक मीटिंग भी हम लोगों ने बुलाई हुई है, तो हम लोग पूरे अलर्ट मोड पर हैं.
एक महत्त्वाची सूचना, भारत पाकिस्तान यांच्यातील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर सर्व भारतीयांनी कृपया सरकारकडून अधिकृतरित्या दिल्या जाणाऱ्या माहितीशिवाय इतर कोणतीही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन भाजप महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी जनतेला केले आहे. त्यांनी सांगितलं आहे की केवळ अधिकृत मार्गदर्शक सूचना, मदत क्रमांक, संपर्क आणि मदतीविषयीची पडताळलेली माहिती शेअर करा. खोटी किंवा चुकीची माहिती कोणालाही पाठवू नका. तसेच कोणतीही चुकीची माहिती आढळल्यास PIB fact चेककडे तक्रार करा. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात देशात मेट्रोचे मोठे नेटवर्क उभे राहिले आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांना दिली माहिती.
देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आणि देशामध्ये मोठं नेटवर्क मेट्रोचं सुरू झालं आणि विशेषतः ही जी मेट्रो 3ची लाईन आहे, जिचं काम आपण 2017 साली सुरू केलं, अतिशय वेगानं हे काम झालेलं आहे. मध्ये 2.5 वर्ष काही अडचणी त्याच्यामध्ये होत्या, ते आपल्याला ज्ञात आहेत. मेट्रो शेडचा देखील वाद झालेला आपल्याला ज्ञात आहे. पण या सगळ्या अडचणींना पार करून आता आपली ही मेट्रो अंतिम टप्प्यात पोचलेली आहे आणि आता त्याचा जो उरलेला भाग आहे, म्हणजे आचार्य अत्रे चौकापासनं तर कफ परेडपर्यंत हा भाग देखील ऑगस्ट महिन्यामध्ये जनतेकरता उपलब्ध करून दिला जाईल, त्याचे लोकार्पण केलं जाईल. अशा प्रकारचा प्रयत्न किंवा अशा प्रकारचा निर्धार आमचा आहे. आणि त्यावेळी पुन्हा एकदा देशाच्या माननीय पंतप्रधान महोदयांना या ठिकाणी आम्ही निमंत्रित करू.
मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी. BKC पासून आचार्य अत्रे चौकापर्यंत मेट्रो 3चा टप्पा 2A मुंबईच्या सेवेत. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मेट्रोच्या उद्घाटन प्रसंगी सांगितले.
आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, मेट्रो 3 जी देशातली सर्वात लांब सिंगल अंडरग्राऊंड मेट्रो लाईन आहे, तिचा टप्पा 2A हा आपण सुरू करतो आहोत. आपल्याला कल्पना आहे की कफ परेडपासनं आरे सीप्सपर्यंत एकूण 33 किलोमीटरची याची लांबी आहे. या लांबीपैकी मागच्या काळामध्ये जवळपास 13 किलोमीटरची लांबी आपण सुरू केली होती आणि आज 9 किलोमीटरची लांबी त्याची आपण सुरू करतो आहोत. आणि BKC पासनं तर आचार्य अत्रे चौकापर्यंत 9 किलोमीटरचा मेट्रो 3चा पल्ला आज जनतेकरता, लोकांकरता खुला होतोय. उद्या सकाळपासून याचे ऑपरेशन्स हे नियमित सर्वांकरता सुरू असतील.
पाकिस्तानातून जम्मू काश्मीरमध्ये करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्यात मुंबईतील जवान एम मुरली नाईक यांना वीरगती मिळाली आहे. तसेच नांदेडच्या सचिन वनंजे यांना श्रीनगरमध्ये कर्तव्यावर असताना एका अपघातात वीरमरण प्राप्त झाले. त्यांच्या दिवंगत आत्म्यास सद्गती लाभो. त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात संपूर्ण भारत सामील असून त्यांना आपली बातमीच्या माध्यमातून या दुःखातून सावरण्याचे बळ लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि भावपूर्ण श्रद्धांजली. थोर समाजसुधारक आणि लिंगायत संप्रदायाचे संस्थापक महान संत महात्मा बसवेश्वर यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी कोटी कोटी वंदन. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामात आपले प्राण भारत मातेच्या चरणी अर्पण करणाऱ्या वीर योद्ध्यांना आपली बातमीच्या माध्यमातून साष्टांग नमन. आज भगवान श्री नरसिंह यांची जयंती. न्याय आणि धर्माच्या रक्षणासाठी भगवान श्री विष्णू नरसिंहाच्या रूपाने अवतार घेऊन अन्यायावर मात केली. भगवान श्री नरसिंह यांना आपली बातमीच्या माध्यमातून कोटी कोटी प्रणाम. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजप परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.